नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे satara जिल्ह्यातील दहिवडी या तालुक्याच्या ठिकाणी आणि मी काल इथं एक tahsildar आणि प्रांत यांच्या संदर्भातला एक व्हिडिओ तयार केला होता. तो विषय वेगळा आहे, मी त्या संदर्भात जास्त काय बोलणार नाही. परंतु मला इथल्या अनेक लोकांचे फोन आले की या परिसरामध्ये वाळू चोरीचं प्रकरण फार गाजतायत, अतिशय अंधाधुंद कारभार सुरू आहे. इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार जयकुमार गोरे यांनी अक्षरशः अंधाधुंद माजवलेले आहे. खरं तर विधानसभा इलेक्शनच्या निमित्ताने मी खास रिपोर्टिंगसाठी नंतर येणारच आहे. आता काही तसं नियोजन नव्हतं, परंतु अनेक कार्यकर्त्यांचे मला फोन आले म्हणून मी खास या विषयावर एक दिवस थांबून या विषयावर बोलण्यासाठी आलेलो आहे. माझ्या पाठीमागे प्रांत कार्यालय येत आहे, कारण महसूल विभागाचं प्रा महसूल विभागामध्ये प्रांत या अधिकाऱ्याची महत्त्वाची महत्त्वाची भूमिका असते. आणि माझ्यासोबत आहेत दिलीप तुपे, हे फार जुने जाणते कार्यकर्ते आहेत. तीस चाळीस वर्षापासून ते राजकारणामध्ये, सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत आणि मी त्यांच्यासोबत खास गप्पा मारणार आहे. तर दिलीप तुपे साहेब, हे वाळू प्रकरण काय आहेत मला जरा सांगा. मला वीस पंचवीस जणांचे काल फोन आलेत, ते बोलले की साहेब हे tahsildar वगैरे हे सोडा, हे tahsildar बिचारे गरीब आहेत, परंतु हे जे वाळूचं जे प्रकरण आहे ह्याच्यावर तुम्ही फोकस करा. तर जरा मला याविषयी सांगा.
वाळूचा विषय या ठिकाणी अत्यंत गंभीर आहे.
बर.
या ठिकाणी वाळूचे ठेके वगैरे काय सरकारनं जाहीर केलेले नाहीत, त्यामुळं वाळू ही चोरी करून लोकांना बाहेर विकली जाते मोठ्या प्रमाणात.
हां हां बर.
अनेक प्रकारच्या प्रचंड सरकारी अधिकाऱ्यांची इच्छा असूनही ते कारवाई करू शकत नाहीत, कारण इथले प्रस्थापित जे धनदांडगे आहेत, इथले प्रस्थापित जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा या प्रशासनावर प्रचंड दबाव आहे आणि या दबावामुळं कारवाई करणं तर सोडून द्या, परंतु कुठल्याही ठिकाणी ते स्वतः जाऊन कुठल्याही त्यांना अडवणूक करत नाहीत.
हां बर. हां हां बर. हां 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 बर.
आम्हा सगळ्याच कार्यकर्त्यांना हे डोळ्यांना दिसतंय, परंतु कुणाकडे न्याय मागायचा म्हणून अनेक शेतकऱ्यांची शेताची पूर्ण नासधूस केलेली आहे, शेतातून रस्ते काढलेले आहेत आणि जे शेतकरी आडवे जातील त्यांना दमदाटी करून खुनाची धमकी देऊन त्यांना गप्प केलं जातंय.
बर. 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 हो बर.
ज्या ठिकाणी पळशी असेल, दिवड असेल, वाकी असेल, वाकी वरकुड असेल, देवापूर असेल, प्रामुख्यानं म्हसवडचा जो भाग आहे प्रचंड वाळूची चोरी चालू आहे आणि लाखो रुपये, कोट्यवधी रुपये शासनाचा जो कर आहे तो कर बुडवला जातो आणि या ठिकाणी लोकांना अक्षरशः लुटलं जातंय.
हो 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 हां बर. हो हो बर.
आणि या ठिकाणी प्रस्थापित जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे जे बगलबच्चे आहेत, त्या जयकुमार गोरेंचे बगलबच्चे आहेत आणि त्यांच्यावर कारवाई होत नाही.
म्हणजे कोण? जयकुमार गोरे. बर. कोण कोण आहेत नावं सांगू शकाल तुम्ही?
नावं तरी प्रशासनानं विचारली तर नावा नावासहित आणि वाहनाच्या नंबरसहित आम्ही त्यांना माहिती देऊ शकतो, अनेक वेळा दिलेली आहे, परंतु कारवाई शून्य होते.
हां बर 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 हां
कारण या सरकार जे आहे, या सरकारचा जो गृहमंत्री आहे devendra fadnavis, जो ज्याला इतिहासामध्ये अनाजी पंत म्हणून उल्लेख नावं ठेवतात.
बर. devendra fadnavis उपमुख्य. हो हां लोक नावं ठेवतात.
असा हा देवेंद्र फडणवीसला फोन केल्याबरोबर त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या तातडीनं होतात आणि त्यामुळे त्यांच्यावर दबाव प्रचंड असतो.
हम्म. हा. हा.
त्यामुळं ही जी <coughs> अधिकारी चांगलं काम करण्याची इच्छा असून सुद्धा करू शकत नाहीत.
हा.
आणि म्हणून हे जे सरकार आहे हे सरकार धनदांडग्यांचं आहे, गोरगरिबांचं नाही, शेतकऱ्याचं नाही.
बर. हा. बर.
ही लोकांची भावना झालेली आहे.
तर ज्या नदींमधून तो वाळूचा उपसा केला जातो तिथं पर्यावरणाचं सुद्धा नुकसान होत असेल ना?
प्रचंड नुकसान होत आहे.
हा.
जी शेती आहे त्या बाजूला त्या शेतीमध्ये अशी पोखरून वाळू काढली जाते आणि मग ती तिची शेती नापीक होते.
हा. बर. हम्म. बर.
अशा अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहे. असं सुद्धा प्रांत लेवल असेल किंवा tahsildar लेवल असेल, तक्रारी करून सुद्धा कागदी घोडं नाचवण्याशिवाय काय होत नाही.
बर. हा. बर. ते पाठीमागे विधानसभेमध्ये, विधानसभा ही लोकशाहीचं पवित्र मंदिर मानलं जातं. हिच्या पवित्र मंदिरामध्ये म्हणजे विधानसभेमध्ये आमदार जयकुमार गोरे यांनी पाठीमागे वाळू वाळूमध्ये गैरप्रकार होतात असे प्रश्न मांडलेला होता. त्यावेळी लोकांनी टीका केली होती इथल्या की गैरप्रकार करणारे हे आमदार जयकुमार गोरेच आहेत. तर याचा अर्थ ते विधानसभेचाही गैरवापर करतायत पदाचा, आमदार असल्याचा.
त्या त्या दरम्यानचे जे अधिकारी होते, tahsildar असतील, प्रांत असतील, ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ऐकत नव्हते, वागत नव्हते, त्यांच्या काय मागण्या मान्य करत नव्हते.
हा. वागत नव्हते. बर. बर.
त्यामुळं त्यांनी विधानसभेचा आसरा घेऊन त्यांच्यावर प्रेशर आणायचा प्रयत्न केला, परंतु कार्य त्याच्यावर कार्यवाही शून्य झाली ना.
हा. प्रयत्न केला. आणि बरोबर.
ते त्यांचं सेटलमेंट झाल्यानंतर त्यांचं काय अधिकाऱ्यांनी ऐकल्यानंतर त्यांचा तो प्रश्न तिथंच राहिला आणि त्यांना पाहिजे ते अधिकारी इथं त्यांनी आणून बसवलेले आहेत.
हा. हा. बरोबर. बर.
म्हणजे tahsildar असतील, प्रांत असतील, पी एस I असतील, सर्कल असतील, तलाठी असतील, या सगळ्या लोकांना त्यांच्या होयबा म्हणणारी माणसं इथं आणून बसवलेत.
हा. हो. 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 बर.
म्हसवडला प्रामुख्यानं जे तलाठी आहेत, जे सर्कल आहेत, त्या सर्कलला
हो. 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 ते उगल मुगले आणि आकडमल अशी मी दोन नावं ऐकले, ते तर प्रांताधिकारी tahsildar यांनाही धमक्या देतात. म्हणजे पाठीमागे मी खरं तर मुख्य सचिव आपले राज्याचे जे आहेत नितीन करीर साहेब यांना मी सांगू इच्छितो की ज्यावेळी तुम्ही नितीन करीर साहेब ज्यावेळी तुम्ही महसूल खात्याचे अपर मुख्य सचिव होता त्यावेळी तुमचं नाव घेऊन हे उगल मुगले आकडमल प्रांत अधिकाऱ्यांना धमक्या द्यायचे की तुझी बदलीच करतो, तुला असं करतो. म्हणजे इतकी ताकद शासनाने दिली की काय ह्या असल्या सामाजिक विद्वेष करणाऱ्या लोकांना किंवा जे ज्यांची वृत्तीच वाईट आहे आणि जे शासनामध्ये आहेत ते जर वरिष्ठ अधिकाऱ्यांना असे धमक्या देतात हे भयानकच आहे. आणि आताच्याही कदाचित प्रांत tahsilदारांना ह्या सर्कल आणि तलाट्यांचा त्रास होत असेल.
अहो उगल मोगले आणि उगल मोगले नावाचा जे तलाठी आहे तो तलाठी स्वतः लँड माफिया असल्यासारखा वागतो.
हो. हम्म. बर.
म्हणजे त्याच्याकडे जे मासाळवाडी आहे आणि म्हसवडचा काय भाग पूर्वी होता त्या ठिकाणच्या जमिनी आता
हम्म. हो. हो.
हां.
एम I D C मध्ये जाणार म्हणून बाहेरचे लोक खरेदी करतात.
बर. बर.
शेतकऱ्याकडून काही किमतीनं घेऊन ते दाम दुप्पट तिप्पट किमतीनं समोरच्याला विकलं जातोय.
हां. हो.
हा त्यातला मधला एजंट असल्यासारखा वागतोय.
हा सर्कल तलाटे हा एजंटगिरी करतोय.
तलाठी तलाठी एजंटगिरी करतोय.
ते तुम्ही शब्द म्हणजे योग्य वापरलाय, तो भूमाफिया आहे, लँड माफिया.
हा आहेच तो.
हा.
लोक सगळ्यांना शेतकऱ्याला माहिती आहे, शेतकऱ्याकडून कमीत कमी किमतीत जमीन घ्यायची आणि समोरच्याला ज्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे बाहेरच्या लोकांना, त्या लोकांना विकायची.
बर. हा. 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 आणि मी हेही ऐकलं, ते उगलमगले आणि आकडमल आहेत, ते शासनाशी त्यांचं उत्तरदायित्व कमी, शासनाशी निष्ठा कमी आणि ते आमदाराचे चाकर जास्त असल्यासारखं वागतात. हे खरं आहे का?
त्यांच्या ऑफिसला त्यांच्या घरी हे घरगाड्यासारखे वागतात.
हम्म. हम्म. हा. बर.
त्यांनी हाक मारायला त्यावेळी हे रात्री किती वाजता जातात आणि ते सांगेल ते फोनवरनं नोंदीपासून ते खरेदीपर्यंत सगळी कामंही केली जातात.
बर. हा. हम्म.
कारण खरेदीचा जो प्रमाण आहे ते इतराच्या नावावर जमिनी घेणं आणि ते पैसे शेतकऱ्यांना कमीत कमी देणं हा त्यांचा प्रघातच झालेला आहे.
बरोबर. हा. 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 बरोबर.
आकडमल नावाचा तलाठी आहे तिथे होते पूर्वी, त्यांना स्पेशली तिथं सर्कल म्हणून अपॉइंटमेंट दिलेली आहे त्याच ठिकाणी.
हो. हम्म. बर.
हे कशाचा प्रकार आहे?
बर.
म्हणजे हे दबाव असल्याचा प्रकार आहे ना, काय वेगळं काय त्यामध्ये?
बरोबर.
आणि म्हणून ही प्रशासन रेव्हेन्यू डिपार्टमेंट जे आहे या रेव्हेन्यू डिपार्टमेंट अत्यंत चांगले अधिकारी आहेत, काम करणारे आहेत, पण त्यांच्या मनाप्रमाणे काम केलं त्यांना करू देत नाही, सर्वसामान्यांना न्याय देत दिला जात नाही.
हो. बर. हो. करू देत नाहीत. बर. आणि सर, आतापर्यंतची हिस्ट्री आहे, मी बघितलं, माझं ह्या परिसरातच गाव आहे, मी मुंबईवरून अधूनमधून येत असतो, की या अगोदर जे tahsildar असतील, प्रांत असतील, तर हे मॅक्झिमम प्रांत आणि tahsildar हे जयकुमार गोरे यांनीच आणलेले होते.
हो,
आणि ह्या हेच tahsildar प्रांत ह्यांना कंटाळतात, कुणाला? आमदार जयकुमार गोरेंना, कारण तो इतका त्रास देतो, म्हणजे जणू काय घरगडी असल्यासारखे ह्या प्रांत आणि tahsildar, कृषी अधिकारी आहेत, गट विकास अधिकारी आहेत, ह्या सगळ्यांना तो त्रास देत असतो असं मी ऐकलेलं आहे.
अहो अनेक कृषी अधिकारी सस्पेंड झालेत, त्यांच्या कारवाया झाल्या.
हो, ते येवले नावाचे चांगले अधिकारी होते.
चांगले इथं म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या त्यांनी इथं आणलेले अधिकारी कुणाच्या कृपेने त्यांच्या आले असतील, परंतु भविष्यकाळात त्यांच्या इतक्या मागण्या, इतकी कामं, बेकायदेशीर कामं सांगून मग नोकरीवर पाणी सोडावं लागेल ना ह्यांची बेकायदेशीर कामे करून.
हा. हो. हा. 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 हो. बरोबर.
हे त्यांना नको, म्हणजे ते करू शकत नाहीत म्हणून ते इथून बदली करून गेले.
बरोबर.
असे अनेक अधिकारी आहेत. म्हणजे इथं सुद्धा tahsildar अत्यंत कार्यक्षम माणूस आहे.
बरोबर. आता जे आहे आहे रे.
आता जे जे अहिर साहेब आहेत, अहिरे साहेब अत्यंत चांगला अधिकारी आहे, परंतु त्या माणसाला त्या ज्या मनाप्रमाणे कायदेशीररित्या कामच करू दिलं जात नाही.
हो. हा. बर. बर.
या सगळ्या गोष्टीचा परिपाक काय तर लोकांच्या विकास जो तालुक्याचा आहे तो त्या विकासाला गती मिळत नाही.
हो. हो. हा. हो. बर.
पाणीची टमकी वाजवायची किती दिवस हा विषय आहे.
बरोबर.
तेवढ्यावर मतं मागायची, लोकांना दमदाट्या करायच्या, पैसे वाटायचे आणि निवडून यायचं आणि परत पैसे कमवायचे.
हा.
हीच भूमिका गेली दहा पंधरा वर्ष चालू आहे.
अच्छा. जयकुमार गोरे यांचे.
हो जयकुमार.
बर. आता हे महाराष्ट्रभरामध्ये आपण बघितलं की लोकसभेमध्ये, लोकसभा इलेक्शनमध्ये महाराष्ट्राने मोदी सरकारला चांगला धडा शिकवला. एकतीस सीट आलेले आहेत महाविकास आघाडीच्या आणि बीजेपीच्या अवघे नऊ सीट आलेत. तर ह्या आता विधानसभेमध्ये की जयकुमार गोरे हे निवडणूक लढवतील, चौथी टर्म असेल त्यांची, ते निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
नाही, लोक ठरवतात कुणाला निवडून आणायचं, परंतु असंतोष इतका मोठ्या प्रमाणात आहे, या शासनाच्या विरुद्ध एवढा मोठा असंतोष आहे आणि लोकप्रतिनिधीमध्ये असणं साहजिक आहे.
हा बर हा हा हो हो
हा लोकप्रतिनिधी नक्की लोकांच्या सेवेसाठी असतोय का त्याचं वागणं बोलणं हे लोकांना रुचणारं नसतंय.
हम्म हो बरोबर,
कारण सत्ता ही लोकांच्या सेवेचं साधन असावं, विकासाचं साधन असावं, हा स्वतः लोकप्रतिनिधी मानतच नाही, हा स्वतःला राजासारखा मानतो.
सेवेसाठी असते, बरोबर, मानतच नाही. हो होय होय होय
एक वाक्य होतं नरेंद्र मोदी की मी आता देवाचा अवतार आहे,
हो बरोबर,
हा तसं यांना का देवाचा अवतार आहे असं वाटतंय का काय, शंका वाटते आम्हाला जयकुमार गोरेंना.
जयकुमार गोरे नाही आहे. तुम्ही मगाशी एक ओझरता उल्लेख केला की देवेंद्र फडणवीसांकडे ग्रहकथा आहे आणि त्या ग्रह देवेंद्र फडणवीसांचा ह्यांना वरत असते. म्हणजे खरं तर मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की देवेंद्र फडणवीस ह्या सुसंस्कृत व्यक्ती आहे. साहित्य क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, यातलं त्यांना चांगलं कळतं. पत्रकारांना ते कधी त्रास देत नाहीत. म्हणजे मीही सुद्धा देवेंद्र फडणवीसांवर एवढे व्हिडिओ बनवलेत पण कधी आम्हाला ते त्रास देत नाहीत. पण हा जो जयकुमार गोरे आहे हा या परिसरामध्ये सगळे जे उच्च विद्याविभूषित लोक असतील, अधिकारी असतील, म्हणजे इथले आमच्या मान खटावचा हा भाग असा आहे की इथले अधिकारी मोठ्या संख्येने राज्यभर देशभर आहेत, तर त्या लोकांना तो इथं नीट काम करू देत नाही. सामाजिक काम त्यांना त्यांच्या गावात करायचं असेल तर तो काम करू देत नाही, त्रास देतो. त्याच्यानंतर पत्रकारांना, एक सचिन शिंगाडे नावाचा पत्रकार आहे, त्याला तर फार त्यांनी त्रास दिलेला आहे. मी मुंबईत सुरक्षित ठिकाणावरून काम करत असतो, या जयकुमार गोरेवर मी टीका करत असतो, तर हे त्यांची जी पिलावळ आहे, एक राहुल गोरे नावाचा एक नासका आहे, त्याच्यानंतर एक सचिन पुकळे आहे, एक बुदे नावाचा आहे, हे यातले काही जण पाहुणे आहेत, ते शिव्या घालत असतात. आता अर्थात आम्ही दुर्लक्ष करतो, तरी आम्ही मुंबईत असून सुद्धा जर आम्हाला हे त्रास देत असतील तर इथल्या लोकांना किती त्रास देत असतील. आणि वाईट म्हणजे devendra fadnavis जी, मी तुम्हाला सांगू म्हणजे तुम्हाला विनंती आहे की असल्या जयकुमार गोरे सारख्या नासक्या आमदाराला तुम्ही कसं काय सपोर्ट देता? पूर्ण सरकारी यंत्रणा तुम्ही त्याला मन मानेल तसे तुम्ही वागायला दिलेले आहे.
बहाल की
आणि आता तुम्ही ह्याच्यात सर भर घाला, तुम्ही तर स्वतः इथं रोजच बघताय, आम्ही मी कधीतरी येतो चार महिन्यातून दोन महिन्यातून, आलो कधी गेलो कधी कळत बी नाही. पण तुम्ही इथं मी जे आता हे त्यांची उदाहरणं सांगितली की सामाजिक क्षेत्रातील, सांस्कृतिक क्षेत्रातील, साहित्य क्षेत्रातील, पत्रकारिता क्षेत्रातील लोकांचे हे जयकुमार गोरे कसे वागतात आणि त्यांना सरकारी यंत्रणा कशी, पोलीस यंत्रणा कशी सपोर्ट करते हे जरा सांगा.
नाही नाही या सगळ्या जी बुद्धिजीवी लोक आहेत म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये आता आपण जर नावं घेतली त्या अशा बुद्धिजीवी क्षेत्रातल्या माणसांचं कौतुक करायला पाहिजे, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकायला पाहिजे.
हो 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 थाप पाडली पाहिजे. हो हा बरोबर, हो
परंतु हा माणूस त्या त्याच्या भूमिकेतच नसतोय, त्याची ती वेगळी चाल आणि त्याच्या पुढे असणारं ती सत्ता सत्ताकरण, राजकारण आणि पैसा, आर्थिकता या भूमिकेतच ती माणूस पुढे गेलेला आहे.
हो हो हा हो बरोबर.
म्हणजे या सगळे सरकारी कामं येणं जाणं, त्याची टक्केवारी प्रचंड मोठी आहे की त्याची क्वालिटी राहत नाही.
हा हा हो बर बरोबर. आणि त्याचा मेन बिझनेस वाळू.
आणि मग वाळू, आणि वाळूमध्ये त्यांची जी पिलावळ आहे ती जर जोपासली नाही, त्या अधिकाऱ्यांनी जर त्यांना सपोर्ट केला नाही तर मग अधिकाऱ्याच्या पाठीमागे लागणार.
अच्छा. हो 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 बरोबर.
म्हणजे स्वतः त्यात नसल्यासारखा दाखवायचं आणि प्रत्यक्ष त्यांचंच काम चालू असतं रात्रंदिवस.
हम्म. हो हो
वाळू लाखो ब्रास वाळू म्हसवड भागातील आणि परिसरातील आतापर्यंत चोरीला गेलेली आहे.
हो हो चोरी गेलेली आहे. हा
आणि हे शासनाला प्रशासनाला माहीत आहे सगळं, तरी त्याच्यावर कोण आहे सगळं माहीत आहे त्यांना, तरी त्याच्यावर कारवाई शून्य होते.
हा कोण आहे ते? हो
आणि यामुळं या ठिकाणी शेतकऱ्या तर प्रचंड मोठं नुकसान होतंच, परंतु विकासाच्या दृष्टीनं शेतकऱ्याला काहीच पुढं दिशा मिळत नाही.
हा हा हो हा हो हो बर
उरमुडीचं पाणी आलं, झे कटोपरचं पाणी आलं, गेले पंधरा वीस वर्षापासूनचा तो विषय आहे.
बरोबर.
म्हणजे त्यांनी अनेक त्यामध्ये लोकप्रतिनिधी कस्ता खाल्ल्यात, काय काय गेले, भाऊसाहेब गुदगे
हा हो ते धरणं धरणं तर काँग्रेस राष्ट्रवादीने बांधलेत.
हा त्या काळात,
आता हे काय जयकुमार गोरेने तिथं धरण बांधलंय का त्याच्या बीजेपी?
म्हणजे त्या काळात त्या काळातले ते आमदार तिथले शिवेंद्रराजे भोसलेंचे वडील आपले प्रता नाही अभयसिंग राजे भोसले यांनी उरमोडी धरण जर तिथं होऊ दिलं नसतं तर इकडे पाणी आलं नसतं ना.
हो प्रतापराव भोसले, अभय सिंहराजे भोसले. हा हा आलं नसतं.
मग भाऊसाहेब गुदगे आहेत, त्यानंतर वाघमारे आहेत, रामराजे नाईक निंबाळकर आहेत, कृष्णा खोऱ्याचे ते उपाध्यक्ष झाले.
हो हा हो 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 हो
पंच्याण्णवला खऱ्या अर्थानं कृष्णा खोऱ्याचा जन्म झाला युती शासनाच्या काळामध्ये, आणि बाळासाहेब ठाकरेंच्या कृपेनं हे महामंडळ स्थापन झालं.
जन्म झाला. हा हो हो हो
त्यानंतर ह्या पाण्याचा विषय आहे, एकट्यानं कुणी श्रेय घ्यायचा हा विषयच नाही ना.
विषय नाही. हो बरोबर आहे.
आणि मग ते घेऊ नये.
अहो तो माणूस म्हणजे ह्या कुणा यापूर्वीचे जे लोकप्रतिनिधी आहेत यांचं नाव घेतच नाही, पण मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की महात्मा फुले यांचं गाव इथून साधारण एक वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यांचं महात्मा फुलेंचं मूळ आडनाव गोरे, बरोबर ना?
गोरे
तर ह्या गोरे यांच्याच भावकीतले हे आमदार गोरे आहेत. हे आमदार गोरे त्या महात्मा फुलेंचं सुद्धा कधी नाव घेत नाहीत. त्यांची जयंती तरी साजरी करतात की नाही माहित नाही. म्हणजे एखादा आपण ज्या भावकीमध्ये जन्माला आलोय, आपल्या गोरे आडनाव बंधूचा आपल्या समाज बांधव इतका मोठं महात्मा फुलेसारखं घडून गेलेलं आहे, त्यांचं हा जागतिक त्यांचं कर्तृत्व आहे.
जागतिक कीर्तीचा विचार होता. हा
आणि तेही कॉन्ट्रॅक्टर होते, पण ते कसे सामाजिक कामं करायचे महात्मा फुले यांचा आदर्श घेऊन ह्या जयकुमार गोरेने इथं काम करायला पाहिजे, पण ते गुंडासारखे वागतात.
मुळात त्यांचा जन्म त्यातला आहे, प्रवृत्तीच आहे त्यांची गुंडगिरीची.
ह कशातला? ह
कार्यकर्त्याला कधी सन्मानानं बोलत नाहीत, अधिकाऱ्याला बोलत नाहीत, जे काम असेल ते काम काय सौजन्याने ऐकत नाहीत.
हम्म हा हो हा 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 ठरलेलं आहे.
तुझ्या मतं किती, तुला काम किती द्यायचं हे ठरलेलं असतं त्यांचं.
हा हम्म
आणि एकदा सत्ताचं एकदा दोनदा तीनदा झाल्यामुळे त्यांना सत्तेची गुरमी आलेली आहे, मस्ती आलेली आहे, आणि ती मस्ती लोकच या लोकशाहीत उतरवतात.
गुरमी आलेली आहे. हो बरोबर आहे, बरोबर.
कारण ही निवडणूक अत्यंत चुरशीची होईल,
बर लोकसभे विधानसभेचे.
विधानसभा प्रचंड ताकदीची होईल.
हम्म हा हा
समोरचा चेहरा आणि यांचा चेहराची तुलनात्मक होईल.
हो
पैशाचा महापूर जरी त्यांनी केला, दमदाट्या प्रचंड वाटले प्रच
हा हो लोकसभेलाही पैसे ह्या भागात, मी वाचकांना हेही सांगतो की मुंबईमध्ये जसं भाजपाने भरपूर पैसे वाटले, मी ज्या मतदारसंघामध्ये राहतो तिथे संजय दीना पाटील खासदार निवडून आले आणि त्यांच्या विरोधात जे होते बीजेपीचे उमेदवार त्याच्यासाठी भरपूर पैसे वाटले होते आणि अन्य मतदारसंघात, पण हा ग्रामीण भाग इथं सुद्धा प्रचंड पैसे वाटलेले आहेत भाजपाने, बरोबर ना साहेब?
हो, प्रचंड पैसे वाटलेले आहेत.
हं.
त्याची आकडेवारी सांगणं सुद्धा आमच्यासारख्याला ते शक्य नाही, इतके पैशाचा महापूर झाला.
हं.
परंतु लोकांनी पैसे घेतले, परंतु मतं त्यांच्या जी स्लोगन होतं इंडिया आघाडीचं, घटना बचाव, या देशाची घटना ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली त्या घटनेला डावलून ही कामं करतायत.
हं. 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 हो. हां. बरोबर.
<coughs> संसदेमध्ये कुठलंही बिल चर्चा न होता पास होत आहे.
बरोबर.
आणि घटनेप्रमाणे बहुजन समाजातले अनेक जे कार्यकर्ते आमच्यासारखे आहेत, अशा कार्यकर्त्यांना वाटलं की ही घटना, हे संविधान या देशाचं म्हणजे आमचा आत्मा आहे.
हां. हो. हो.
तर ही जर आत्माला, आमच्या आत्म्याला, आमच्या काळजाला जर छेडछेड झाली तर आम्ही जगणार कशावर?
हो. बरोबर.
आणि म्हणून लोकांनी उत्स्फूर्तपणे मोदी सरकारच्या विरोधात, भाजपच्या विरोधात मतदान केलेलं आहे.
हो. सर, तुम्ही घटनेचा, संविधानाचा उल्लेख केला की संविधान बदलायला हे भाजप सरकार निघालंय असं लोकांमध्ये, लोकांच्या मनामध्ये बसलं आणि त्यांच्या भाजपच्या विरोधात मतदान केलं. आता भाजपचे लोक म्हणतात की आमच्या विरोधात हा खोटा अपप्रचार केला, असं नाही, आम्ही संविधानाशी बांधील आहे असं ते म्हणतात. आता आपण ह्या मतदारसंघापुरतं बोलू की हे जे जयकुमार गोरे आहेत यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा बनवला ॲट्रॉसिटीचा, त्या कायद्यानुसार जयकुमार गोरे यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि त्यांच्या तो गुन्हा त्यांना ते अटक होऊ नये म्हणून भाजपच्या केंद्र सरकारने बाबासाहेबांच्या ॲट्रॉसिटी कायद्याचं कसं वाट लावली ते जरा तुम्ही तुमच्या तोंडाने साहेब सांगा वा वाचकांना.
नाही नाही जे प्रकरण मायणीच्या ठिकाणी घडलं, मृत व्यक्तीची जमीन खरेदी करणं, खोट्या सह्या करून त्याचं आधार कार्ड खोटं बनवून तयार केलं, या सगळ्या फसवून जयकुमार त्यांच्या संबंधितांनी मेडिकल कॉलेजच्या संदर्भातला विषय मायणीच्या देशमुखांच्या आहे आणि त्या संदर्भात झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला.
हो, खोट्या सह्या करून. हा, हे कुणी जयकुमार गोरे आणि त्यांच्या कार्य संबंधितांनी. हो, माझे हो हो
जो मृत व्यक्ती मरून जाऊन तीन चार वर्षानंतर त्याला जिवंत करण्याचा प्रयत्न केला आणि ती जमीन घेतली गेली, असं त्याच्यावर गुन्हा तसा आहे.
घेतली. हा हो, बरोबर.
आणि त्याप्रमाणे मग ते त्यांना जी अटक झाली, अट्रॉसिटी झाली आणि त्यांना जे अटक करायला पाहिजे अशा सगळ्याच अधिकाऱ्यांचं म्हणणं झाल्यानंतर आम्ही असं ऐकतोय, आम्हाला अशा ऐकू माहिती आहे की या देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि devendra fadnavis त्यामध्ये स्पेशल
हो. हो. हो, अमित शहा हं लक्ष घातलं त्यांनी आणि
स्पेशल लक्ष घातलं आणि त्यामध्ये त्या कायद्याला बगलवाट, त्यांना जामीन कसा मिळेल यासाठी प्रयत्न केले आणि मग ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना जामीन झाला.
हो बर हो. हां हां थट्टा आहे, बरोबर आहे.
ही लोकशाहीची थट्टाच आहे ना. एक न्याय सर्वसामान्याला आणि एक न्याय जर तुम्ही प्रस्थापित लोकांना, पैसेवाल्यांना देत असाल तर खऱ्या अर्थाने घटना बदलण्यासारखाच प्रकार आहे ना, वेगळं काय.
हो हो बरोबर बरोबर.
आणि ह्यांचे डझनभर मंत्री, डझनभर खासदार, आम्हाला चारशे पार यासाठी पाहिजे की आम्हाला या देशाची घटना बदलायची आहे, आम्हाला या देशाचं राष्ट्राचं नाव हिंदू राष्ट्र म्हणून करायचं आहे.
हो हो घटना बदलायची. हो बरोबर.
ही कशाचं उद्योजक आहे? मला दुर्दैवानं साहेब, मला तुम्हाला सांगायची विनंती अशी आहे की ज्या बीडमधून पंकजा मुंडे उभा राहिल्या, परभणीतून महादेव जानकर रासपचे उभं राहिले, त्यांनी सुद्धा त्यांच्या स्पीचमध्ये एकदा असे म्हटले की आम्हाला घटनेत काही बदल करावा लागेल.
बरोबर. हो. हो. हो, उभे राहिले. हां बरोबर. हो हो, पंकजा मुंडे बोलल्या होत्या, बाबासाहेबांनी <laughs> बाबासाहेबांची घटना आपल्याला बदलायची असं बोलले, बदलायचे आहे.
त्यांचे स्टेटमेंट आहेत, बोलल्या. आणि महादेव जानकर बदलाय म्हणजे हे जर ही जर माणसं बहुजन समाजाची माणसं निवडून जाऊन ही जर भाजपचे गुलाम होत असतील, घटना बदलायला ही उचलू लागत असतील, हातभार लावत असतील, तर ती खऱ्या अर्थानं बहुजनांच्या विचाराचे आहेत का, याचा विचार आता लोकांनी केलेला आहे.
हा, भाजपचे भास हा
आणि पूर्वीची साहेब स्वातंत्र्यानंतर आता सत्तर पंच्याहत्तर वर्ष होत आहेत, अनेक बहुजन समाजातले कार्यकर्ते, अनेक अधिकारी जे बुद्धिवंत आहेत, I S आहेत, I P S आहेत, त्यांना हे सहन होत नाही. घटना जर बाजूला सारून न्याय दिला जात असेल तर ते अधिकारी आपल्या गावाकडे येऊन लोकांना सांगणार की हे चुकीचं आहे, या विरोधात आपल्याला जावं लागेल, नाहीतर तुम्ही धोक्यात आहात, त्यापेक्षा आमची नोकरी धोक्यात आहे.
हम्म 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 हम्म
अनेक गोष्टी अशा आहेत की सांगण्यासारख्या आहेत.
बरोबर.
आणि म्हणून बहुजन समाज जे फुले शाहू आंबेडकर विचाराचा वारसा घेऊन आलेला आहे, महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुले असेल, जिजामाता असतील, राजमाता अहिल्याबाई होळकर असतील, आदर्श राजकारणी, यांचा इतिहास या महाराष्ट्राला आहे.
हम्म महा महाराष्ट्र हो. हम्म अहिल्यादेवी. हम्म हम्म
त्यामुळे कुणीही किती प्रयत्न केला तरी जो इतिहास कोण पुसू शकत नाही आणि बंड केल्याशिवाय ही बहुजन समाज राहत नाही. कारण त्याचं साहेब एक उदाहरण त्यामध्ये तुम्हाला सांगतो, असाच अन्याय प्रचंड प्रमाणात ज्यावेळी पेशव्यांनी केला त्यावेळी पाचशे महार बटालियन लोकांनी अठ्ठावीस हजार लोकांची कत्तल करून
हो, बरोबर.
आपल्याला तिथं स्मारक दिसेल भीमा कोरेगावला.
भीमा कोरेगाव, बरोबर.
आणि म्हणून लोक आता जागृत झालेले आहेत. अन्याय सहन करून मरण्यापेक्षा, गुलाम होऊन मरण्यापेक्षा लढून मरायचं ही कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आणि उद्या छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त मी छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करतो.
इथलं समर्थ. हो हम्म
कारण छत्रपती शाहू महाराज नसते असा हा राजा की जगातला पहिला राजा की ज्यानं ऐंशी टक्के आरक्षण या बहुजन समाजाला दिलं, आम्हाला माणसात आणण्यासाठी काम केलं आणि सगळ्या बहुजन समाजाला हात वर करून सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर हा तुमचा नेता आहे, त्याच्या पाठीशी राहावा, कारण प्रस्तावित माणसं तुम्हाला न्याय देणार नाहीत.
हा हा हो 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 बरोबर. हम्म हो
अशा हा राजाचा सण बाबासाहेबांनी सांगितला सणासारखा साजरा करा, म्हणून त्यांची जयंती आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी करणार.
हम्म
त्यांना मनापासून आम्ही सगळे कार्यकर्ते मना वंदन करतो, त्यांच्या विचार <laughs> वंदन करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांनाही वंदन करून आम्ही माणूस म्हणून जगण्याची शपथ घेतलेली आहे.
धन्यवाद साहेब. तुम्ही आपला महाराष्ट्राचा जो पुरोगामी विचार आहे तो सांगितला, शाहू फुले आंबेडकर यांचा विचार सांगितला. आपण या या ठिकाणी आलो होतो jaykumar gore यांचे वाळूचे उद्योग यावर चर्चा करण्यासाठी. तुम्ही हे सगळे उद्योग सांगितलेले आहेत. प्रेक्षकांनी जरूर विचार करावा. आणि गृहमंत्री devendra fadnavis, मी तुम्हाला सांगतो की असल्या नर्मदेतल्या किती गोट्यांना तुम्ही पाळणार आहात. इथं चांगला तुमचा आर एस एसचा, बीजेपीचा तुमचा निष्ठावंत एखादा उमेदवार द्या ना, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही असले नासके ज्याला विचार नाही, लोकांना त्रास देतात, बुद्धिजीवी लोकांना त्रास देतात, तुमचा पक्ष बदनाम होतो.
पक्ष बदनाम होतं, पक्ष बदनाम होतं.
तर तुम्ही असल्या नासक्या लोकांना तुम्ही किती पाठीशी घालणार?
हा माझा प्रश्न आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी नंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मतदारसंघ पिंजून काढणार आहे, लोकांच्या भावना जाणून घेणार आहे जा जाणून घेणार आहे. ही त्याची सुरुवात आहे. एवढं मी त्या मान आणि खटावच्या मतदारांना मी आश्वासन देतो आणि आपण नंतर नक्कीच भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.